हाय, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही चाललेलो आहोत पिंपळनेरला आता. काकांची बघा गडबड. ही आपली दीदी. इतकी गडबड गडबड, कारण उशीर झाला आहे आम्हाला आणि पाणी पण येणार नळाला, म्हणून खूप गडबड गडबडीत चालले. तर चला, आता पिंपळनेरचं दर्शन करते, तुम्हाला पण दाखवते पिंपळनेरचा आपला निळोबा. चला. चला तर आज खूप उशीर झालेला आहे आम्हाला जायला आणि पिंपळनेरची यात्रा आहे निळोबारायांची. तर महाशिवरात्र झाल्यानंतर पिंपळनेरची यात्रा असते. महाशिवरात्रीला इथून पालखी जाते पिंपळनेरला निळोबारायांची. तर निळोबारायांचा जन्म हा रामलिंगमधलाच आहे. रामलिंगमध्ये त्यांचे वडील हे हिशोब किताब असे पाहायचे, म्हणजे त्यावेळेस ते असायचं कपड्याचं काम पाहायचे. त्यानंतर मग निळोबाराय झाले, त्यांना नवसानी झाले रामलिंगाच्या. आणि निळोबारायांचं काही वर्ष इथंच, म्हणजे जवळजवळ वयाच्या 40 वर्षापर्यंत ते रामलिंगमध्ये राहिले. त्यानंतर ते पारनेरला आणि त्या पारनेरनंतर मग पिंपळनेरला गेलेले आहेत. तर पिंपळनेरमध्ये त्यांची भक्ती, त्यांचं कार्यभाग तिथंच झालेलं आहे आणि तिथं त्यांनी समाधी घेतलेली आहेत. तर पिंपळनेरला तेव्हापासून छोटं पंढरपूर असं पण म्हणतात. तर एकादशीला वगैरे पण तिथं असती छोटी यात्रा आणि मार्गशीर्ष ते आपली मोठी एकादशी असते ना, कार्तिकी आणि आषाढी, त्यावेळेस पण तिथं यात्रा असती पिंपळनेरला. आणि पिंपळनेरच्या आम्हाला इथून जवळ पडतं ना, तर आजूबाजूचे भरपूर लोक येतात इथं पिंपळनेरला. पण आज खूप गर्दी असणार आहे, तर आम्हाला जायला जरा थोडासा उशीर झालेला आहे, तरी पण आम्ही चाललो आहे आता. खूप ऊन झालेलं आहे ना, तर आता फेब्रुवारी महिना संपला आहे आणि मार्च स्टार्टिंगच चालू झाला आहे, पण घराच्या बाहेर निघाल्यानंतर इतक्या उन्हाच्या झळाया लागतात ना, तर खूप ऊन आहे बाहेर. आणि इकडं पहा, नदीच्या कडचा भाग आहे. ह्या लोकांना भरपूर पाणी आहे शेतीला, म्हणून तरी जरा थोडंसं गार वातावरण आहे आणि हिरवीगार शेती अशी पाहायला छान वाटते ना. तर हे पहा, आम्ही आता नदी पुलावरून अलीकडं आलेलो आहोत. तर शिरूर पडतं पुणे जिल्ह्यामध्ये आणि शिरूरचा जो पूल ओलांडला ना की इकडं नगर जिल्हा चालू होतो. तर हे पहा, इकडं आता राळेगणच्या जवळ आलो आहे आम्ही, म्हणजे पिंपळनेरमध्ये आलो. हे पहा पिंपळनेरची कमान. तर हे अशी कमान वगैरे लावलेली आहे, यात्रा भरलेली आहे पिंपळनेरमध्ये. हे पहा आपलं निळोबारायांचं मंदिर आणि इथं पालखी पण आहे निळोबारायांची.
तर खूप छान यात्रा भरलेली आहे. आता ऊन आहे ना, आता थोडी कमी गर्दी आहे, तरी पण भरपूर आहे. पण संध्याकाळी 4-5च्या नंतर खूप गर्दी होते इथं. सकाळचं महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, तर आम्ही आल्या आल्याच महाप्रसाद पण घेतला, प्रसाद पण भेटला आम्हाला. तर देवाच्या दारात प्रसाद भेटलेला खूप छान चांगलं असतं म्हणतात. तर इथं देवाचं दर्शन वगैरे घेतलं मी, कुंकू घेतलं आणि थोड्याशा वस्तू पण खरेदी केलेल्या आहेत मी. हे पहा, इथं कुंकू छान भेटतं. असं देवाच्या दारी आलं ना की कुंकू आवर्जून न्यावा म्हणतात घरी. आणि वेगवेगळ्या प्रकारचं कुंकू पण आता ना थोडं लाल आणि लालमध्ये थोडंसं चॉकलेटी कलर, थोडंसं सेंद्रिय कलर, असे वेगवेगळ्या कलरमध्ये कुंकू येतात. भस्म आहेत, पुन्हा चंदनाच्या वड्या आहेत, चंदनाचे रोल आहेत, अशा भरपूर वस्तू आहेत विकायला. देवाच्या माळा आहेत, देवाच्या मूर्ती आहेत, संसार उपयोगी वस्तू आहेत. तर खूप छान यात्रा भरलेली आहे मोठी. गावाकडे शेतीची लोकांना ज्या वस्तू लागतात त्या पण आहेत तिथं विकायला आलेल्या. तर शेंगा फोडायचं यंत्र बघितलं मग मी तुम्हाला जाताना दाखवते मी. हे पहा, इकडं अशी भरपूर गर्दी झालेली आहे, लाईन लागलेली आहे आतमध्ये. आणि लाईनला जर उभं राहिलं ना तर आम्हाला खूप वेळ लागणार होता, त्यामुळं आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं देवाचं आणि रिटर्न निघालेलो आहोत आता. तर हे पहा, इथं एक बाई फुलं आणि देवाच्या माळा वगैरे असं वेगवेगळे देवाचे वस्तू घेऊन बसलेले आहे विकायला. आणि हे पहा, हे भुईमुगाच्या शेंगा फोडायचं यंत्र आहे हे. त्यांना आम्ही विचारलं याचं काय उपयोग, तर ते म्हटले भुईमुगाच्या शेंगा फोडतात याने. आणि हे पहा, महादेवाच्या पिंडी आणि वेगवेगळ्या प्रकारचे आकाराचे रुद्राक्ष आहेत हे. आणि देवाच्या माळा वगैरे. तर आणि हे पण काहीतरी आहे. तर तिला मी विचारलं, पण तिला दुसऱ्या गिऱ्हाईकांबरोबर बोलत होती ना, तर तिला सांगायला वेळच नाही भेटला. आणि आम्हाला पण खूप घाई झाली होती घरी जायची, त्यामुळे मग ऊन पण झालेलं होतं ना. काका गेले पुढं आणि आम्ही दोघेच पाठीमागं राहिलो होतो. तर हे पहा, घोंगड्या वगैरे आलेल्या आहेत विकायला इथं. असे खाण्याचे पदार्थ वगैरे आलेले आहेत, ऊसाचे रसाचे गुऱ्हाळ लागलेले आहेत, पुन्हा लस्सी वगैरे हे असं असे पदार्थ पण आहे, खाण्याचे पदार्थ आहेत आणि शेतीच्यासाठी लागणाऱ्या वस्तू पण आहेत. आणि भरपूर अशा वस्तू आलेल्या आहेत विकायला इथं. छान यात्रा भरलेली आहेत. तर चला, आता आपण रिटर्न आलेलो आहोत. आता ही आहे घोड नदीवरची पूल आणि ही नदी आहे घोड नदी. तर नदीला खूप पाणी कमी झालेलं आहे आता. तर आताचा ह्या वर्षीचा उन्हाळा जरा कडकच जाईल असं वाटते, कारण नदीमध्ये पाणीच नाही राहिलेलं, खूप कमी पाणी झालेलं आहे. असं वाहतं पाणी नाही आहे, साचलेलं पाणी आहे हे. तर चला, आलो आहे आता घरी आपण. छान मस्त यात्रा झाली, देवाचं दर्शन पण झालं आणि आले पहा आम्ही घरी. आता दमून आले ना, तर गाडीतच बसून होतो, गाडीतच गेले, गाडीतच आले. पण तरी पण बाहेर खाली उतरल्यानंतर खूप ऊन लागलं आणि गाडी पण तापली होती ना, उन्हामध्ये उभी केली होती, उभी ठेवायला जागा नव्हती, खूप गर्दी होती म्हणून.
तर हे पहा, आलो आहे आम्ही आता. छान मस्त गंध वगैरे लावलं होतं देवाला, प्रसाद घेतला, प्रसाद वगैरे वाहिला, आम्ही पण प्रसाद ग्रहण केला, आम्हाला पण प्रसाद भेटला देवाचा. आणि छान यात्रा पार पडली, मस्त दर्शन झालं. बाहेरून दर्शन घ्यायला सुद्धा खूप गर्दी असती, पण मस्त तुळस आणि चंदन वगैरे असं पान फुलं घेऊन देवाचं दर्शन वगैरे घेतलं आम्ही, पालखीचं दर्शन घेतलं आणि मस्तपैकी घरी आलेलो आहोत आता. तर व्हिडिओ आवडला तर कमेंट आणि लाईक जरूर करा, सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला दाखवते आता मी यात्रेतून काय काय आणलं आहे. तर यात्रेतून एक कुंकाची डबी आणली मी, आता ती देवघरात ठेवली. आणि हे पहा, 50-50 रुपयाला कोणतीही वस्तू घ्या, असे 50 रुपयाला वस्तू होत्या. छान छान मंगळसूत्र, कानातले, गळ्यातले, पायातले, असे वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू होत्या. तर हे पहा, मी डोक्याला लावायचा जो क्लच असतो ना, गुलाबाचं फूल, ते घेतलेलं आहे आंबाड्यामध्ये लावायला. आणि हे पण आंबाड्याच्या वरतीच लावायचं असतं, त्याला असे मणी आहेत लावलेले आणि गुलाबाचं फुलं आहे मध्ये. तर खूप छान भेटलं मला हे, 50-100 रुपयाचे दोन घेतले मी. अजून घ्यायच्या होत्या वस्तू, पण वेळ जास्त नसल्यामुळे पटापट आवरतं घ्यावं लागलं. तर चला बाय, भेटूया पुन्हा.